नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
बऱ्याच वर्षापासून नगरपालिका हे काही दोन तीन पक्षाचे प्रमुख दोन तीन नेते मिळून ही नगरपालिका चालवत आहे. पण या नगरपालिकेच्या माध्यमातून शहरामध्ये जो विकास व्हायला पाहिजे तो विकास कुठेच दिसत नाहीये. आणि आज शहरामध्ये घाणीचे साम्राज्य असेल, पाण्याची व्यवस्था नाहीये. आज आठ दिवस असेल, पंधरा दिवस असेल, नळाला पाणी येत नाही. आणि आल्या दिवस महिला महिला हे आपला मोर्चा, हंडे कळशा घेऊन नगरपालिकेवर जातात आणि त्या ठिकाणी एवढे आंदोलन मोर्चे केल्यानंतर सुद्धा त्यांना न्याय मिळत नाही. शहरामध्ये स्वच्छतेचा मोठा तर प्रश्न आहेच, तसेच हे राष्ट्रीय महामार्ग जो आहे वसमतचा, या ठिकाणी या राष्ट्रीय महामार्गाचं काम चांगलं झालेलं नाही आहे आणि त्यामुळे धुळीची एवढी म्हणजे धुळीमुळे एवढा जनतेला त्रास होत आहे. ही तर एक खूप मोठी समस्या आज वसमत शहरात झालेली आहे. तर हे सगळे जे वसमत शहरातल्या जे अडचणी आहेत त्या इथं सोडवल्या गेल्या पाहिजे असा माझा उद्देश आहे. आणि त्याचमुळे एका सक्षम महिलेला या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी जर जनतेनं दिली तर खरंच वसमत शहरामध्ये चांगला विकास होईल. आणि विकासाचा अजेंडा म्हणजे स्वच्छ वसमत शहर आणि इथं हरित वसमत शहर असं झालं पाहिजे असं मला वाटतं. बिलकुल घोटाळे सगळे उघड करणारच आहे. एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये सगळे पक्ष आल्यानंतर तर प्रत्या आरोप प्रत्यारोप तर होतच असतात, पण जी सत्य परिस्थिती आहे ती मांडायला खूप मोठी हिंमत लागते, ताकद लागते आणि जो निष्कलंक असतो तोच ही ताकद दाखवू शकतो.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.